बॅग बघायला मिळते.
Eight thirty five M R P आहे.
हां,
ही आपल्याला डिस्काउंटमध्ये फक्त फोर फिफ्टीला पडते, साडे
एकवीसशे डिस्काउंट करून पडणार आपल्याला चौदाशे पन्नास रुपये येणार, अकराशे, बाराशे, पंधराशे.
ओके. डबल कपडा आहे आणि शिलाई पण खूप चांगली आहे. वॉटरप्रूफ आहे.
हा, वॉटरप्रूफ.
ओके, ही वॉटरप्रूफ आहे.
मध्ये पण आहे. पूर्ण डिजिटल, प्रॉपर वॉशेबल आणि वॉटरप्रूफ.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे ठाणे वेस्टला पालिका शॉपिंग मार्केटच्या समोर श्री सिद्धिविनायक शॉप आहे. त्यांच्याकडे आहे ना स्कूल बॅग बघायला मिळतात, तसे ट्रॅव्हलिंग बॅग आहे. अवघे काही दिवस उरलेले आहेत मुलांची शाळा चालू होण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ हा बॅगवर होणार आहे. स्कूल बॅग वगैरे बघणार आहोत, किती रुपयापासून त्यांच्याकडे चालू होतात, कोणत्या कोणत्या व्हरायटीचे आपल्याला बॅग्स वगैरे बघायला मिळतात. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी यांना ठाणे वेस्टला उभा आहे. तुम्ही इकडनं सरळ आलात तर तुम्हाला इकडे पालिका शॉपिंग मार्केट दिसेल आणि इथे समोर बाजूला बघाल तर आपल्याला ए वन फर्निचर सेंटर दिसेल. त्याच्याबरोबर मधल्या गल्लीमध्ये श्री सिद्धिविनायक बॅग दुकान आहे. तर आज आपण या दुकानाला भेट देणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आपला ॲड्रेस काय नक्की?
आपला नक्की ॲड्रेस आहे Thane station road, near A one furniture, समोर old T M C, shop number four, Siddhivinayak bag, Pathak shopping centre, Thane west.
okay, आणि टा Timing काय असतो आपल्या शॉपचा?
टायमिंग आपल्या दुकानाची सकाळी साडेआठ नऊ वाजताला उघडते, रात्री दहा वाजता दहा वाजताला साडे दहा वाजताला.
हां, ओके. आणि सोमवार ते रविवार चालू असतं?
All days open, yes.
All days. Okay.
हां,
तर आता शाळा चालू होणार आहेत, तर लहान मुलांसाठी आपल्याकडे बॅगचे काय रेंज आहेत आणि कोणत्या कोणत्या व्हरायटी आहे?
येस, भरपूर सगळे रेंज हे आपल्याकडे. कमीत कमी स्टार्टिंग साईजपासून ऑल साईज भेटणार. School bags, office bag, college bag. सध्या स्कूल बॅगचं चालू आहे सध्या.
हां,
त्याच्यामध्ये तुम्हाला लहान मुलांचे बघा स्टार्टिंग साईज आहे बघा ही आपला के जीपासून, प्ले ग्रुपपासून मोठे सगळे भेटणार.
हो, के जी बस. हां,
ही स्टार्टिंग साईज आहे म्हणजे याच्यापेक्षा नंतर हां याच्यापेक्षा मोठी पाहिजे तर मोठी पण आहे.
स्टार्टिंग. ओके, बार्बी डॉल आहे.
बॉईज आणि गर्ल्स दोघे भेटणार तुम्हाला.
हां,
बॉईजचे पण आहे, ही बॉईजचं डिपार्टमेंट आहे, गर्ल्सचं डिपार्टमेंट आहे.
गर्ल्स आहेत. ओके,
आणि आपल्या इकडे स्पेशली दरवर्षी एक जूनपासून वीस जूनपर्यंत शाळाचे जे आपले आयटम्स आणि व्हरायटीज असते, स्पेशल काउंटर लागते दोन्ही बाजूला.
बरं, हो,
मग इथे पण आहे आणि इथे पण आहे.
बरं,
इथे सगळं के जीचे आहे आणि म्हणजे फिफ्थपर्यंत आहे, ते बाजू फिफ्थपासून टेन्थपर्यंत असं आहे.
ओके.
तर तू बघून घ्या आता तुम्हाला कुठली आवडते, कशी आवडते. हे बघा, सगळ्या प्रकारची व्हरायटी आपल्याकडे भेटणार.
ही एक बॅग आहे. ओके, तर
सॉफ्टमध्ये पण, हार्डमध्ये पण, विथ वायरवाली पण आणि विदाऊट वायरवाली पण.
ओके, विदाऊट वायरवाली.
येस, सिंगल पार्टिशनवाली पण, डबल पार्टिशनवाली पण. ही डबल पार्टिशनवाली आहे, एक सिंगल पार्टिशनवाली असते.
हो, सिंगल पार्टिशनवाली,
हां, म्हणजे अशी फक्त एकच खाणवाली, ही दोन खाणवाली.
एक खणवाली.
येस.
ओके,
आणि ही आता बॉईजची झाली, गर्ल्सची झाली. आणि अशी प्रिंटेड पाहिजे, अशी प्रिंटेड पण आहे. एक प्रकारची पूर्ण फुल प्रिंटमध्ये पाहिजे, पूर्ण फुल प्रिंटमध्ये पण आहे.
प्रिंटेड पण आहे.
पूर्ण डिजिटल, प्रॉपर वॉशेबल आणि वॉटरप्रूफ. घरी तुम्ही धुवू शकते ह्याला, अशी आहे.
प्रॉपर फॉर पार्टिशन्स आहे, चार कंपार्टमेंट्स.
चार कंपार्टमेंट आहे ना, आपण इथे बघू शकतो.
हां, म्हणजे हां,
पुढे पण आहे आणि पाठी दोन आपल्याला कंपार्टमेंट बघायला मिळतात आहे.
तशी पण प्रकाराची पोरांना आवडते ना, तशी सगळ्या प्रकारची आपल्याकडे भेटेल. आणि आम्ही मोस्टली बनवून पण घेते, जास्त करून आयटम्स बनवून घेतो.
ओके
त्याच्यामध्ये क्वालिटी, ड्युरेबिलिटी सगळे व्यवस्थित बघून, डबल पेस्टिंग, शिलाईज अँड ऑल, स्टिचिंग्स अँड ऑल, अशी प्रकाराची शिलाई सगळे डबल करायला लागते.
ओके
टिकते बॅगा, म्हणजे कशी वर्षभर पोरे आरामात वापरते, त्याचे नेक्स्ट इयर ट्युशनला पण वापरू शकते.
बरोबर.
म्हणजे सहा महिन्यात तर दर दोन महिन्याचं तुम्हाला नवीन घ्यायची गरज नाही.
बरं, आणि दादा याची काय रेंज असेल?
याची रेंज आहे दादा अशी एम आर पी तर जास्ती आहे, पण आपण इकडे दाबून डिस्काउंट देते. म्हणजे कसं आहे, आपली शॉप ओल्ड आहे ना, आपली shop within twenty year old shop आपली, last twenty eight old आपली स्टोर आहे.
हां, okay,
हे बघा, six twenty five M R P आहे, ती तुम्हाला डिस्काउंटमध्ये थ्री फिफ्टीला पडते, फक्त साडेतीनशे रुपये.
थ्री फिफ्टी.
Yes, only.
बरं, आणि दादा आपण होलसेल करतो की रिटेल करतो?
आपल्या इकडे हाय रिटेल पण प्राईस होलसेल सारखी आहे.
हो, होलसेल सर.
म्हणजे कस्टमर्स रेग्युलर जास्ती येते ना, ते प्रमाणे आपले भाव रिजनेबल असते.
बरोबर
कसं आहे, जुनी स्टोअर आहे म्हणून गिराईक जास्त करून लांबून पण येते, जवळचे पण येते, ते म्हणून भाव रिजनेबल.
बरोबर. तर ह्याच्यावरती आपण आहे ना युनिकॉर्न बघतोय, खूप सुंदर अशी. इथे छोटी आपल्याला आहे ना बार्बी डॉलमध्ये बघायला मिळते. ह्याची काय प्राईस आहे?
ही पडते आपल्याला दोनशे रुपयाला, टू हंड्रेड ओनली.
दोनशे रुपयाला. ओके, आणि ह्याच्यामध्ये कलर आहेत ना दादा?
येस. हां, ही ही म्हणजे गर्ल्सचं कार्टून आहे, बॉईजचं कार्टून घेणार तर कलर वेगळा भेटणार असे.
हां, ओके, हे कलर भेटणार बॉईजच्या ह्याच्यामध्ये.
हां, बॉईज, हां, डोरेमॉन वगैरे सगळं आहे.
ओके, ह्याच्यामध्ये डोरेमॉन पण आहे, तुम्ही ते बघाल. मुलांची जर तुम्हाला लहान पाहिजे असेल के जीसाठी वगैरे तर असे तुम्हाला डोरेमॉनची आहे.
ही मोठी स्टँडर्डली पाहिजे तर मोठी स्टँडर्डची पण आहे. ही सेकंड थर्डसाठी.
ओके, सेकंड आणि थर्ड.
हां,
ओके, सेकंड आणि थर्डसाठी जे मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी पण आहे.
सेकंड आणि थर्डसाठी. येस.
ओके, तर इकडेही खूप सुंदर अशी बॅग बघायला मिळते.
Eight thirty five M R P आहे.
हां,
ही आपल्याला डिस्काउंटमध्ये फक्त फोर फिफ्टीला पडते, साडेचारशे रुपीज ओनली.
साडेचारशे ना
आणि सिक्स मंथ वॉरंटी पण भेटते. म्हणजे कधी चेन निघाली, शिलाई निघाली तर शिवून भेटते परत, कधी प्रॉब्लेम झाली तर सॉल्व करून भेटते.
भेटता.
हो,
ओके, तर आपण इकडे खूप सुंदर अशी बॅग बघतोय आणि ह्याच्यामध्ये आपल्याला दोन कप्पे बघायला मिळतात आहेत. इकडे तुम्ही वॉटर बॉटल ठेवू शकतात आणि फ्रंटला एक छोटा कप्पा बघायला मिळतोय.
प्रॉपर फोर कंपार्टमेंट्स. इकडे कंपास ठेवायला, नेक्स्ट टिफिन ठेवायला, इथं टेक्स्टबुक ठेवायला, इथं नोटबुक ठेवायला.
ओके, फोर कंपार्ट. हां हां, नोटबुक्स ठेवायला.
येस, ऑल कंपार्टमेंट फॅसिलिटीवाली आहे.
ओके,
म्हणजे बॉईजची पाहिजे तर बॉईजची पण आहे. हे बघा,
ही आपण गर्ल्सची बघितली फोर कंपार्टमेंट आणि स्पायडरमॅनची ही बॉईजची आहे ना four compartment.
बॉईजची. Yes yes, four compartment.
बरं, आणि दादा यांची काय रेंज असेल फोर कंपार्टमेंटची?
ही पडते तुम्हाला फोर फिफ्टीला, साडेचारशेला ओनली.
साडेचारशेला.
येस.
ओके, तर साडेचारशेला आपल्याला ही फोर कंपार्टमेंटची बघायला मिळते आहे, तुम्ही ते बघू शकतात. तर आणि ह्याच्यामध्ये दादानी सांगितलं की चैनीची गॅरंटी आहे, वॉरंटी आहे.
चेनीची वॉरंटी, यस, चेनी आणि शिलाई बोथ, स्टिचिंगची पण.
ओके, चैन. ओके, चैन आणि शिलाईची वॉरंटी आहे.
येस, हां,
तर अ, अजून दादा आपल्याकडे कोणते आहेत?
अजून मोठी स्टँडर्डची पण आहे, एकदा इथं पण बघून हे लहान मुलांची अशी एम्बोजिंगवाली पण आहे बघा.
ओके.
आर्ट एम्बो हे फक्त हे वेळालाच भेटते, फक्त जून महिन्यामध्ये.
हां, जूनमध्ये.
फॅन्सी फॅन्सी बघा, हे वेळाला स्कूल उघडते ना, शाळा उघडते तेव्हाच भेटते फक्त.
बरोबर.
बाकी मोठी साईजची पाहिजे, मोठी साईज पण आहे.
ह्यांची काय रेंज असेल?
ही तुम्हाला पडते फाय हंड्रेडला.
पाचशे रुपयाला.
हां, फाय हंड्रेड.
ओके, पाचशे रुपयाला आहे. आणि याला किती कंपार्टमेंट आहे?
याला याला सिंगल पार्टिशन आहे इथे वरती. हे हां, हे सिंगल आहे.
ओके, सिंगल आहे याला.
म्हणजे कसं के जीला पोरांना काय फॅन्सी आवडतं ना, अशी काहीतरी वेगळी आवडतं, नवीन नवीन शाळा टाकते ना ते काय रडते म्हणून तर फॅन्सी घेते तर काय थोडं बरं वाटतं त्यांना असं.
फॅन्सी आवडतं, बरोबर. हां, बरोबर.
मग असं
तर आपल्याला ही फॅन्सी बघायला मिळते. ह्याच्यात दोन आहेत ना, एक छोटा आणि एक अ, पाठीमागे पाणी ठेवायला.
हो छोटा. हां, इथं टिफिन ठेवायला, पाटी ठेवायला. जास्ती करून मोस्टली आप आपल्याकडे सेकंड, थर्ड, फोर्थ, फिफ्थला पोरांना four hundred, four fifty, five हंड्रेडपर्यंत चांगली चांगली हेवी बॅगा भेटते. आणि त्याच्यानंतर अजून हेवी पाहिजे, अजून मोठे स्टँडर्डची पाहिजे तर ते डिपार्टमेंटला पुढे.
बॅग भेट. ओके, तर सा आता आपण त्या डिपार्टमेंटमध्ये बघूया.
हां, येस, आता तुम्ही ते डिपार्टमेंट बघून घ्या, दाखवणार तिकडे.
हां, ओके. चला आता आपण आहे ना पुढच्या डिपार्टमेंटमध्ये आलेलो आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, आता स्कूल चालू होतात आहेत, तर आता अ, तुम्ही बॅग्स दाखवा. म्हणजे आता पहिली ते चौथीपर्यंत आम्ही बॅग्स बघितल्या, आता मला वाटतं इथून पुढे पाचवी ते दहावीपर्यंत लास्टपर्यंत आहे.
पाचवी ते लास्ट कॉलेजपर्यंत आहे.
तर कुठून स्टार्ट करणार आहे?
थ्री हंड्रेडपासून स्टार्टिंग.
स्टार्टिंग आहे, तर दाखवा ना बॅग्स. तर आता आपण आहे ना अ, तीनशे रुपयापासून ते बॅग्स चालू होतात, तर तीनशे रुपयाला.
तीनशे रुपये.
ओके, तर अ, इथे आपण कंपार्टमेंट बघतो आहे. पहिला फ्रंट आहे, छोटा आहे, त्याचा दुसरा आहे, तीन आणि चार. चार कंपार्टमेंटची आपल्याला ही बॅग बघायला मिळते.
तीनशे, हे तीनशे ऐंशी रुपये, थ्री एटी, थ्री एटी.
ही तीनशे ऐंशीला. बरं, तीनशे ऐंशीला आहे.
चार कंपार्टमेंट आहे, फुल साईज आहे, मॅटचा कापड आहे, चांगला क्वालिटीचं, बेस्ट आहे.
चांगला क्वालिटी. ओके, नेटचं कापड आहे याला.
हां हां हे सॉफ्ट मटेरियलमध्ये पाहिजे तीनशे पन्नास रुपये.
आणि इथे तुम्ही वॉटर बॉटल ठेवू शकतात. तीनशे पन्नास.
हां, soft material, college, office, all in one सगळ्यासाठी चालतं आहे.
okay, ऑफिस वगैरेसाठी ऑल इन वन आहे.
हां,
सॉफ्ट मटेरियल आहे आणि कंपार्टमेंट पण तुम्ही बघू शकतात.
हे फाय हंड्रेड.
ते छोटा आहे, छोटा आहे, पाठीमागे आहे.
किती आहे?
असे तीन कंपार्टमेंट आपल्याला इथे बघायला मिळतील. एक, दोन, तीन कंपार्टमेंट आहे आणि खूप सुंदर असं आहे.
किती आहे? पंचवीस रुपये.
अं, तसंच आपण इथे पुढे बघितलं ना तर इकडे आपल्याला
हे फाय हंड्रेड रुपीज, पाचशे रुपये.
पाचशेला बॅग बघायला मिळते आहे.
नाईन सिक्स्टीची आहे, फाय हंड्रेड.
ओके, नाईन सिक्स्टीची आहे, तुम्हाला पाचशेमध्ये बघायला मिळणार आहे ही बॅग.
हां, एक नंबर क्वालिटी आहे.
आणि ते कंपार्टमेंट एक, दोन आहेत, तीन, पाच कंपार्टमेंट आहेत.
दोन, तीन, चार, पाच कंपार्टमेंट आहे, पण कंपार्टमेंटच्या आत कंपार्टमेंट आहे.
ओके, आतमध्ये पण आहेत, काही पण अ, ठेवू शकतो आपण बुक्स वगैरे.
हां हां भरपूर याच्यामध्ये व्हेरायटी बघायला भेटणार तुम्हाला.
तर असे हां,
पाठीमागे एअर दिलेलं आहे, गरम वगैरे होत नाही.
गरम नाही होणार, म्हणजे घाम वगैरे येणार नाही घेतला तर.
हां हां ठीक आहे, मजबूत आयटम, फर्स्ट पेस्टिंग सिलाई वगैरे एकदम हेवी क्वालिटी.
ओके, हेवी क्वालिटी आहे.
हां, त्याच्यानंतर पाहिजे तर प्रिंटेडमध्ये फाय हंड्रेड रुपीज.
ही पाचशेला आहे.
हां, हे पाचशे रुपये.
ओके ओके, लेडीजसाठी आपण बघतो आहे.
हां, आणि याच्यामध्ये कमवाली पण आहे.
पाचशे रुपयाला तुम्हाला अशी बॅग्स बघायला मिळेल. ओके, तीनशे ऐंशीला पण आहे.
थ्री एटी, तीनशे ऐंशी रुपये.
कमी रेंजमध्ये पाहिजे असेल तर तीनशे ऐंशी रुपयाला ही पण इथे बॅग बघायला मिळते.
हां, तीनशे ऐंशी रुपये.
ह्याच्यामध्ये आपल्याला कलर ऑप्शन्स बघायला मिळतील.
हे थ्री फिफ्टी, साडेतीनशे रुपये.
ओके, साडेतीनशेच्या रेंजमध्ये पण आहे इथे.
हां,
ओके, ही कितीला आहे?
ही जिनी ब्रँडची येणार, याच्यामध्ये थोडे हेवी येणार, अकराशे, बाराशे, पंधराशे.
ओके, अठराशे, बाराशे, पंधराशे.
हां,
जिनीची.
जिनीची आहे.
जिनी ब्रँड. हां, जिनी कंपनीची.
ओके, जिनी कंपनीची आहे. आपण इथे बघतोय जिनी कंपनीचे ब्रँडचं नाव आहे पुढे. आणि इथे आपल्याला कंपार्टमेंट बघायला मिळतात आहेत. हा छोटा आहे, त्याच्यानंतर इथे आपल्याला हा मोठा कंपार्टमेंट बघ दिसेल. त्याच्या आतमध्ये चैन आहे आणि पाठीमागे दोन आहे कंपार्टमेंट.
हे असं क कलरफुलमध्ये सेवन हंड्रेड, सातशे रुपये.
ही सातशेला.
हां,
ओके, आणि इथे पण कंपार्टमेंट बघायला मिळतील आपल्याला सातशे रुपये.
बेस्ट क्वालिटी, एक नंबर. वर्षाची वॉरंटी याची, बाकी सहा महिने वॉरंटी.
ओके ओके, ही वर्षाची आहे आणि बाकीचे सहा महिन्याची वॉरंटी आहे.
हां, सहा महिने वॉरंटी.
ओके दादा, ही लेडीज वापरू शक लेडीजसाठी आहे ना?
लेडीज लेडीजचीच आहे.
ओके, लेडीजची बॅग आहे.
हां
तर तुम्हाला ह्या कलरमध्ये बघायला मिळेल. डबल कपडा आहे ना? डबल कपडा आहे आणि शिलाई पण खूप चांगली आहे. वॉटरप्रूफ आहे.
हां, वॉटरप्रूफ.
ओके, ही वॉटरप्रूफ आहे.
हां, हे ऑल इन वन, ऑफिससाठी चालते, कॉलेजसाठी चालेल, शाळेसाठी पण चालेल.
ऑल बरं, याची काय प्राईस आहे?
मजबूत क्वालिटी. प्राईस बाराशे रुपयाची, साडेसातशेपर्यंत येईल.
ओके, बाराशे आहे पण साडेसातशे रुपयाला तुम्हाला ही बॅग बघून घ्या.
हां, पूर्ण डबल पेचिंग कपडा येणार आणि वर्षाची वॉरंटी येणार. डबल कपडा येणार.
डबल कपडा.
हां, डबल पेस्टिंग सिलाई येणार, कुठे पण सिंगल नाही येणार आणि वर्षाची वॉरंटी येणार.
ओके, वर्षाची वॉरंटी आहे.
हां,
ओके, तर इथे आपण बॅग बघतोय खूप.
फुल कंपार्टमेंट आहे. एक, दोन, तीन, चार,
चार, ओके, पाच कंपार्टमेंट, पाच कंपार्टमेंटची आपण बॅग बघतोय.
पाच. हां, पाठीमागे कवर कवर ठेवायसाठी पॉकेट पण आहे, रेन कवर.
ओके, कवर ठेव कवर वगैरे ठेवण्यासाठी पॉकेट पण आहे खाली त्यांनी दिलेला.
हां, मस्त.
आणि पाच कंपार्टमेंटची आपण बॅग बघितली. दादा काय रेंज बोललं त्याची?
ट्वेल्व फिफ्टीचे सेवन हंड्रेड.
सेवन हंड्रेडला.
हां
ओके, ट्वेल्व फिफ्टीची सेवन हंड्रेडला आहे.
हां, मजबूत आयटम, बेस्ट.
ओके,
असे इम्पोर्टेडमध्ये पाहिजे, इम्पोर्टेडमध्ये आहे.
इम्पॉर्टंटमध्ये
हां, बावीसशे रुपयाची बाराशेपर्यंत.
बाराशेपर्यंत.
हां हां, स्कूल बॅग.
ओके, तर ही स्कूल बॅग आहे. तर इथे बघू शकतो कार्टून वगैरे आहे याच्यावरती.
हां, हे बघ, बाराशे, तेराशे, चौदाशे, भरपूर व्हरायटी आहे याच्यात.
असे स्कूल बॅग पण तुम्हाला इथे बघायला मिळतील. ओके, बाराशे तेराशे अशी रेंज चालू आहे. ही एक आपण पिंक कलरमध्ये बघतो आहे.
हां, हे बघ, बेस्ट
ह्याच्यामध्ये आपल्या कंपार्टमेंट बघायला मिळतील.
बेस्ट.
ब्रँडेड
पाठीमागे पण तुम्ही बेल्ट बघू शकता, शिलाई खूप चांगली आहे आणि पाठीमागे घाम नाही येणार घातली तर. हा पिंक कलर आहे, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहे ना दादा?
मस्त आयटम. कलर आहे बघ, पिंक कलर आहे, पर्पल कलर आहे, सी ग्रीन कलर आहे, भरपूर कलर आहे.
ओके ओके, असे भरपूर तीन चार कलर आपल्याला इथे बघायला मिळणार आहेत. तर हे आपण लेडीजसाठी बॅग्स बघितले, तसंच आपण पुरुषांसाठी मुलांसाठी बॅग्स बघितले इकडे.
ठीक आहे.
हे आठशे सहाशे रुपयापासून आहे. इथे आपण बॅग्स बघतो आहे, ते सहाशे रुपयापासून चालू होतात ते आठशे वगैरे, जशी तुम्ही घ्याल तशी आपल्याला रेंज बघायला मिळते.
हा
दादा ही कशी आहे?
कुठली? ही अकराशे पन्नासची आहे, सातशे पन्नासपर्यंत येईल.
अकराशे पन्नासशे सातशे पन्नासपर्यंत आहे. तर इकडे तुम्ही वरती बघू शकता डिस्प्ले लावलेला आहे दादांनी, खूप सुंदर असा आपल्या इथे डिस्प्ले बघायला मिळतो आहे.
ओरिजिनल बॅग होता.
पुढे बघतोय स्कायबॅगची आहे original, okay, twelve months war warranty one year आहे.
One year warranty replace.
ओके, रिप्लेसमेंट आहे.
रिप्लेसमेंट आहे वन इयर.
काय रेंज आहे याची?
एकवीसशे डिस्काउंट करून पडणार आपल्याला चौदाशे पन्नास रुपये.
चौदाशे पन्नास.
हां,
ओके, चौदाशे पन्नासला तुम्हाला डिस्काउंट करून मिळणार आहे. स्कायबॅगची आहे. आणि अमेरिकन टुरिस्ट
हा, रेन कवरवाली आहे.
रेन कवरवाली. ओके, खाली याला रेन कवर आहे.
हा, खाली रेन कवर आहे.
आणि किती कंपार्टमेंट आहे हिला?
याला चार आहे,
चार आहे, चार कंपार्टमेंट.
चार आहे, चार. आतमध्ये पण एक छोटा कप्पा.
ओके, आतमध्ये पण आहे. ओके, तर तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे बघू शकता, खूप सुंदर अशा क्वालिटी आहेत त्याच्यात.
पंधराशे रुपये. हे म्हणतात संग्रामात बोलेल सन ब्रँड
सनची,
सन ब्रँडची
सन ब्रँडचे. ओके
एक वर्षाची वॉरंटी चेन शिलाईची.
ओके, एक वर्षाची वॉरंटी आहे. आणि काय किंमत असेल याची?
हे आठशे रुपयाची.
आठशे. ओके, आठशे रुपयाची बॅग आहे. तुम्ही कलर बघू शकतात, युनिक असा कलर आहे.
पाहिजे तशी आपल्याकडे सा साडेतीनशेपर्यंत स्टार्टिंग आहे, हजारपर्यंत एक नंबर आयटम भेटते. पाचशे, सहाशे, सातशे, आठशे क्वालिटी
सहाशे
हे बघा, हे सेवन हंड्रेड सनची सेवन हंड्रेडला.
बजेटप्रमाणे भेटणार.
सनची आहे सातशे रुपयाला. तर सातशे रुपयाला तुम्हाला बॅग पाहिजे असेल तर सन कंपनीची पण आहे इथे. सगळ्या ब्रँडचे तुम्हाला इथे बॅग्स बघायला मिळतील, स्कूल बॅग वगैरे आहेत. ओके, कॉलेजसाठी आपण बघतोय, गर्ल्ससाठी कॉलेजला आता कॉलेज चालूच होईल.
फायबर चेनवाली
फायबर चेनवाले. ओके, आणि काय प्राईस आहे याची?
कॉलेज सिक्स हंड्रेड.
सहाशे रुपये.
हां, अकराशे रुपयाची सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला. ओके, तर अकराशे रुपयाची सहाशे रुपयाला बॅग बघायला मिळणार आहे तुम्हाला.
कॉलेजसाठी रनिंग
यंग ब्रँड, यंग
ओके, मुलांची
कंपार्टमेंट पण पाच आहे.
पाच कंपार्टमेंट आहे. बरं, काय किंमत आहे याची?
ते बाराशे पचास सात सहाशे पन्नासपर्यंत येणार.
सहाशे पन्नासपर्यंत येणार आहे. ओके, तर खूप सुंदर अशी बॅग आहे, कलर पण तुम्हाला बघायला मिळतो आहे, लेडीजसाठी आहे.
लेडीज.
आणि पाच कंपार्टमेंट आहे ना याला?
हा, पाच.
पाच कंपार्टमेंट आहे.
वॉटर बॉटल दोन्ही बाजूला कपडे.
ओके, दोन्ही बाजूला तुम्ही इथे बॉटल ठेवू शकता, त्यासाठी कप्पे दिले.
मागे एअर नेट आहे, गरम बरम नाही होणार.
गरम नाही होणार, एअरनेट आहे, त्यामुळे पाठीला घाम येतो तो येणार नाही आणि गरम होणार नाही.
तर पुढ हां, कॉलेजसाठी.
तोच ब्रँडचा आहे कॉलेजसाठीचे.
ओके,
हां, हे अकराशे दहाची आहे, तुम्हाला साडेपाचशेपर्यंत येणार.
ही साडेपाचशेला मिळणार आहे.
साडेपाच.
ओके, तर सेम आहे, अ, साडेपाचशेला मिळणार. तुम्ही कलर बघू शकतात, ह्याच्यामध्ये कलर्स बघायला मिळतील ना?
हा कलर आहे ना, भरपूर आहे. हे बघा कलर,
ओके, कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील वेगवेगळे.
कलर भरपूर आहे, पाहिजे तसा कलर आहे.
तुम्ही पाहिजे ते कलर आपल्याला इथे बघायला मिळतील. तुम्ही व्हरायटी बघू शकतात पाठीमागे, त्याने खूप असे डिस्प्लेला लावलेले आहेत.
अजून हेवीमध्ये पाहिजे ते अजून हेवीमध्ये आहे.
हेवीमध्ये ह्याची काय रेंज आहे?
तुम्हाला रेंज पडणार हजार रुपयाला पडणार.
ही हजार रुपयाला आहे.
हां,
बरं, आणि किती कंपार्टमेंट आहे हिला?
त्याला सहा आहे,
सहा कंपार्टमेंट. म्हणजे सहा कंपार्टमेंटचे आहे आणि ही युनिसेक्स आहे, दोन्ही वापरू शकतात.
दोन्ही दोन्ही.
ओके, युनिसेक्स बॅग आहे, मेल फिमेल वापरू शकतात. आणि ह्याच्यामध्ये आपण सहा कंपार्टमेंट बघतोय. पुढे आपल्याला दोन दिसत आहे, हा एक छोटा तिसरा आहे, चार आणि पाठी पाच. तर पाच कंपार्टमेंटची आपल्याला बॅग बघायला मिळते.
एवढं भारी मत बता मावशी.
एक मिनिट हा. नाही, स्कूलसाठी
ओके, पाऊच सिस्टम.
पाऊच.
आणि पण शाळेसाठी आहे ना बॅग?
हा, साडेसाडे
हां. शाळेसाठी आहे. पिंक कलरमध्ये आपल्याला बॅग बघायला मिळते आहे. काय रेंज असेल दादा याची?
हे कमी अकराशे रुपयाला पडणार, बावीसशे रुपयाची एम आर पी.
अकराशेला.
अकराशेला मिळणार. ओके, अकराशे रुपयाला तुम्हाला इथे ही बॅग बघायला मिळते, त्याच्यासोबत पाऊच पण आहे. तर अशा खूप सुंदर अशा बॅग्स आहेत दादांकडे. तर तुम्हाला ह्याच्यामधली कोणतीही बॅग आवडली ना तर नक्कीच तुम्ही त्यांच्या शॉपला इकडे येऊन व्हिजिट देऊ शकतात. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत इथे आपल्याला बॅग बघायला मिळणार आहे. तर आता आपण सगळीच बॅग इथे कव्हर केलेले आहेत, सगळ्यांचे रेंज रेट वगैरे जाणून घेतलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. व्हिडिओच्या खाली मी कॉन्टॅक्ट नंबर देणारच आहे, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि त्यांच्या दुकानाचा ॲड्रेसही तुम्हाला व्हिडिओच्या खाली बघायला मिळेल. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.